जिल्हा परिषद शाळेतील गुरुजींची कमालच आहे. अतिदुर्गम शाळेत सुद्धा विद्यार्थ्यांना जर्मन भाषेतील धडे दिले जात आहेत. सावंतवाडी येथील चौकूळच्या वाडीतील शाळेत शिक्षक जावेद तांबोळी यांनी आनंददायी शनिवारी विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकूळ नंबर चार ही मराठी वाडीतील शाळा आहे. शाळा तशी दुर्गमच, शाळेत विद्यार्थीही बोटावर मोजण्याइतपत. वाडीत जेमतेम वीस ते तीस घरे. शाळेत कोणत्याही प्रकारचे नेटवर्क नाही. मात्र विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास हीच शिक्षणाची व्याख्या आहे. या अनुषंगाने या शाळेत हजर झालेले शिक्षक तांबोळी हे विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी लागावी, त्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता विविध कौशल्य आत्मसात करावीत या हेतूने आनंददायी शनिवारी वेगवेगळे उपक्रम घेत आहेत. या शनिवारी त्यांनी मुलांना चक्क जर्मन भाषेत धडे दिले. जर्मन भाषेची बेसिक ओळख, एक ते दहा अंक या आणि अल्फाबेट्स जर्मनीतून शिकवले. पाहूयात.
तर जर्मन लँग्वेज मधला बेसिक पार्ट आपण आता घेणार आहे, ज्याच्यामध्ये झिरो टू टेन जर्मन मध्ये कसा उच्चार होतो आणि कसं लिहिलं जातं आणि अल्फाबेट्स इंग्लिशमध्ये आणि त्याचा जर्मन मध्ये कसा उच्चार होतो ते आपण बघायचं. ठीक आहे, करूया start.
O.
Zero, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Null, eins, zwei, drei, vier, fünf, sechs, sieben, acht, neun, zehn.
A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z.
A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, K, Q, R, S, T, U, U, V, X, Y, Z.
A, U, U, S.
A, U, U.
Zero null, one eins,
Zero null, one eins, two zwei, three drei, four vier,
two zwei, three drei, four vier, five fünf,
five fünf,
six sechs,
six sechs,
seven sieben,
seven sieben,
eight acht,
eight acht,
nine neun, ten zehn.
nine neun, Ten zehn.
A A B B C C D D.
A A B B C C. D D.
E E.
E E.
F F.
F F.
G G.
G G.
H H.
H H.
I E.
I E.
J H.
J J.
K K.
K K.
L L.
L L.
M M.
M M.
N N.
N N.
O O.
O O.
P K.
P K.
Q Q.
Q Q.
R R.
R R.
S S.
S S.
T T.
T T.
U U.
U U.
V V.
V V.
W V.
W V.
X X.
X X.
Y Y.
Y Y.
Z Z.
Z Z.
A.
A.
U.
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 U. Zero null. Zero null.
One
Eins. One eins.
Two zwei.
Two zwei.
Three drei.
Three drei.
Four vier.
Four vier.
Five fünf.
Five fünf.
Six sechs.
Six sechs.
Seven sieben.
Seven sieben.
Eight acht.
Eight acht.
Nine neun.
Nine neun.
Ten zehn.
Ten zehn.
A A.
A A.
B B.
B B.
C C.
C C.
D D.
D D.
E E.
E E.
F F.
F F.
G G.
G G.
H H.
H H.
I E.
I E.
J J.
J J.
K K.
K K.
L L.
L L.
M M.
M M.
N N.
N N.
O O.
O O.
P K.
P K.
Q Q.
Q Q.
R R.
R R.
S S.
S S.
T T.
T T.
U U.
U U.
V V.
V V.
W V.
W V.
X X.
X X.
Y Y.
Y Y.
Z Z.
Z Z.
शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास अभिप्रेत आहे, म्हणूनच शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये वेळोवेळी बदल होत गेलेत. दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासनाने प्रत्येक शाळांमध्ये आनंदाई शनिवार म्हणजेच दप्तरमुक्त शाळा ही संकल्पना सुरू केलेली आहे. या अंतर्गत शाळांमध्ये आनंदाई शनिवार या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम घेतले जात आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अ, अध्ययन अध्यापनामध्ये गोडी निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, हा या उपक्रमामागचा हेतू आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठी या शाळेमध्ये मी प्रत्येक शनिवारी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. या शनिवारी मी जशी मातृभाषा महत्त्वाची आहे, त्याच पद्धतीने हिंदी आणि परदेशी भाषा इंग्रजी ही सुद्धा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जर्मन भाषेला अधिकचं महत्त्व आता आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणूनच विद्यार्थ्यांना जर्मन भाषेचं बेसिक ज्ञान जे आहे ते देण्यासाठी आज मी शनिवारी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना जर्मन भाषा अ, शिकण्याचं एक कौशल्य जे आहे त्यांना आत्मसात करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. अ, एकूणच संपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, एक अष्टपैलू विद्यार्थी घडावा, हा या उपक्रमाच्या मागचा हेतू आहे.